हिंद केसरी वडकी मैदानाचा सेमी क्रमांक एक सुटला. या सेमीमध्ये मित्रांनो आज एक मित्रांनो बैलगाडी क्षेत्र आहे सेमी क्रमांक चारमध्ये बघायला भेटलं आणि सेमी क्रमांक एकमध्ये देखील मित्रांनो आज आपल्याला एक टॉपची लढत बघायला भेटली. सचिन आणि सचिनचा सुद्धा टॉप पायरा होता विरुद्ध मित्रांनो बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि चिमण्या या गाड्यांमध्ये मित्रांनो लढत झाली, परंतु निकाल रेषेवरती मित्रांनो बाजी मारली ती सचिन आणि त्यासोबत नंदी होता. दोन्ही आदत नंदींनी मित्रांनो आज मथुरचा आणि चिमण्याचा पराभव केला. बैलगाडी क्षेत्र मित्रांनो कधीही काही घडू शकतो. तीसुद्धा गाडी जबरदस्त पाहिली, परंतु निकाल निकालावरती मित्रांनो सचिनने बाजी मारली, सोबत नंदीसुद्धा टॉप होता. तर मथुर आणि चिमण्या नक्कीच पुढच्या मैदानात कमबॅक करतील. तर कशी वाटले अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मथुर प्रेमी आज नक्कीच नाराज असतील, कारण मित्रांनो आज आपण बघायला गेलो तर टॉप पायरा होता. नक्कीच पुढच्या मैदानात कमबॅक करतील. धन्यवाद.